नमस्कार मंडळी, आजकाल जाहिरातीमध्ये मोठमोठे ऑफर दिसतात. झिरो टक्के व्याजावर मोबाईल घ्या, नो कॉस्ट ई एम आयवर फ्रीज घ्या. हे ऐकायला भारी वाटतं, पण खरंच ही स्कीम मोफत असते का, की यात मोठा ट्रॅप दडलेला असतो? आज आपण अगदी सोप्या भाषेत समजून घेऊया, झिरो इंटरेस्ट लोन किंवा नो कॉस्ट ई एम I हा खरंच फायदा आहे की एक स्कॅम आहे? तर मित्रांनो, सुरुवातीला लोक कसे अट्रॅक्ट होतात? आपण मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप किंवा फ्रीज घ्यायला जातो. दुकानात लिहिलेले असतं zero percent interest rate, E M I फक्त बारा महिने. हे बघून आपण खुश होतो. वाटतं की व्याज नाही म्हणजे खरंच फायदा. पण खरंच काय असतं? त्यातले लपलेले चार्जेस कुणी सांगत नाही. तर मित्रांनो, प्रत्यक्षात झिरो इंटरेस्ट लोन कसा स्कॅम आहे हे आता आपण चार टॉपिकमधून समजून घेऊया. त्यामधील पहिला टॉपिक आहे प्रोसेसिंग फी किंवा हिडन चार्जेस. तर मित्रांनो, लोनवर व्याज झिरो टक्के दाखवलं जातं, पण प्रोसेसिंग फी, फाईल चार्जेस आणि जी एस टी असे वेगळे कापले जातात. उदाहरणार्थ, पन्नास हजार रुपयांचा मोबाईल घेतला तर दोन हजार ते तीन हजार प्रोसेसिंग फी वेगळा कापला जातो. दोन नंबरचा टॉपिक आहे डिस्काउंट ॲडजस्ट करून ट्रॅप. मित्रांनो, नॉर्मल खरेदी केली असती तर तुम्हाला शॉपमध्ये डिस्काउंट मिळाला असता, पण no cost E M I घेतली तर तो डिस्काउंट बँकला जातो, आपल्याला मिळत नाही. म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही जास्त पैसे भरता. तीन नंबरचा टॉपिक आहे इन्शुरन्स किंवा एक्स्ट्रा प्रोडक्ट जबरदस्ती. मित्रांनो, ई एम आयवर घेताना कंपनी तुम्हाला extra insurance, extended warranty add on घ्यायला लावते. हे प्रोडक्ट्स कंपल्सरी करून ई एम आयवर स्कॅम केला जातो. चार नंबरचा टॉपिक आहे credit card bill trap. E M I हा क्रेडिट कार्डवर प्रोसेस होतो. जर तुम्ही वेळेवर ई एम आय भरली नाही तर लगेच तीस ते चाळीस इंटरेस्ट रेट अधिक पॅनल्टी लागते. म्हणजे झिरो टक्के इंटरेस्ट रेट अचानक महागात पडतो. तर आपण एक उदाहरण इथं समजून घेऊया. पन्नास हजार रुपयांचा मोबाईल तुम्ही थेट कॅशने घेतला तर कदाचित पंचेचाळीस हजार रुपयाला डिस्काउंटसह मिळाला असता. पण जर no cost E M I घेतली तर तुम्ही प्रोसेसिंग फी, हिडन चार्जेस धरून बावन्न ते त्रेपन्न हजार रुपये भरता. म्हणजे जाहिरातीत इंटरेस्ट रेट झिरो दाखवतात, पण प्रत्यक्षात तुम्ही सात ते आठ हजार रुपये जास्त भरतात. हा एक स्कॅम आहे. तर मित्रांनो, कोणत्या गोष्टी तुम्ही लक्षात घेण्यासारख्या आहेत? तर त्यामध्ये आहे, कॅशने खरेदी केली तर डिस्काउंट नेहमी जास्त मिळतो. ई एम आय घ्यायचीच असेल तर हिडन चार्जेस आधी विचारून घ्या. क्रेडिट कार्डवरची ई एम आय वेळेवर भरली नाही तर मोठे नुकसान होते. प्रोसेसिंग फी अधिक जी एस टी मिळून खरंच किती भरायचे ते नेहमी कॅल्क्युलेटर करा. तर मंडळी, झिरो इंटरेस्ट लोन नाव भारी वाटतं, पण त्यात अनेक हिडन ट्रॅप असतात. म्हणून ई एम आय घेण्याआधी विचार करा, खरंच फायदा आहे का नुकसान?
तुम्हाला कधी नो कॉस्ट ई एम आयमध्ये फसवणूक झाली आहे का? कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि smart paisa marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.